नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी अनेक उत्तमोत्तम उपक्रमाची तरतूद आहे. त्याचा लाभ अधिकाधिक शेतकरी बांधवांना मिळवून द्यावा असे निर्देश राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी ब्राह्मणवाडा भगत येथे दिले. ब्राह्मणवाडा भगत येथे जागतिक बँक व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात शेती उपयोगी साहित्याचे वाटप, युवा शेतकरी बचत गट व कृष्णाई महिला स्वयंसहाय्यता समूहाच्या अवजार बँकेचा शुभारंभ पालकमंत्री यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी अनिल खरसाण आदी उपस्थित होते. पोकरा योजना जिल्ह्यातील पाचशे बत्तीस गावात राबविली जाते. या योजनेत वैयक्तिक लाभाच्या अनेक उत्तम योजना आहेत. ठिबक तुषार संचाप्रमाणेच शेडनेट हाऊस, पॉलिग्रीन हाऊससारख्या चांगले अनुदान असलेल्या योजनांचाही लाभ शेतकरी बांधवांना मिळाला पाहिजे. त्यासाठी शेतकरी बांधवांना वैयक्तिक योजनांचाही लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. समाजातील शेवटच्या माणसापर्यंत योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे असे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. योजनेद्वारे शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याची प्रथम चाचणी यावेळी पालकमंत्री ठाकूर यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवून घेतली. ट्रॅक्टरचे स्टेअरिंग हाती घेत पालकमंत्र्यांनी अवजार बँकेच्या आवारात ट्रॅक्टर चालविला. कृषी क्षेत्रात आवश्यक तंत्रज्ञान, अद्ययावत साधने उपलब्ध करून देण्यासाठी महाविकास आघाडी शासन कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. Vidarbha news bureau, Amravati.